नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या स्थापनेपासून जर आपण राजकारणातली काही नावं जर ऐकली तर यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक असतील, सुधाकरराव नाईक असतील किंवा इतरत्र मंडळी आपल्या डोळ्यांसमोर येतात. त्यानंतरच्या काळामध्ये जर आपण मधली फळी जर बघितली तर त्यावेळेला शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, या लोकांची नावं आपल्या डोळ्यासमोर येतात. आणि नंतरच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, शरद पवार, विलासराव, आर. आर. पाटील अशी नावं आपल्या डोळ्यांसमोर येतात. परंतु आत्ताची जर आपण परिस्थिती जर बघितली तर 2014पर्यंत बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालेलं होतं, विलासराव देशमुख यांचं निधन झालेलं होतं, शरद पवार वयस्कर झालेले असले तरी ते अजूनही राजकारणामध्ये टिकून आहेत, प्रमोद महाजन यांची हत्या झालेली होती. म्हणजे एकूणच काय तर 2014पर्यंत साधारणतः महाराष्ट्रामधील जी जुन्या पिढीतील मोठी जाणती नेती होती ते सगळे जवळपास संपलेले होते आणि एक नवीन पिढी या राजकारणामध्ये येऊ घातलेली होती. आणि या नवीन पिढीमध्ये खरं तर नीट जर आपण बघितलं तर पंकजा मुंडे होत्या, उद्धव ठाकरे होते, राज ठाकरे होते, त्यानंतर अजित पवार आहेत, त्यानंतर खरं तर विनोद तावडे, एकनाथ खडसे हे जरी जुने असले तरी तावडे या मानाने या स्पर्धेतीलच एक होते आणि यांच्यामध्ये होते देवेंद्र फडणवीस. खरं तर मित्रांनो 2014 नंतर महाराष्ट्राचं राजकारण हे तावडे, खडसे यांच्या ताब्यात जाईल अशी शक्यता होती, कारण अहोरात्र भाजपसाठी झटणारे हे लोक होती. गोपीनाथ मुंडे साहेबांचा करिश्मा वेगळा होता आणि ते सत्तेमध्ये नेहमी सहभागी होते आणि मातोश्रीवरती त्यांच्या शब्दाचा एक मान होता आणि त्यांच्यासाठी एक वेगळी जागा मातोश्रीवरती होती. परंतु तावडे आणि खडसे यांनी कित्येक मान अपमान सहन करत भाजपसाठी अहोरात्र कष्ट घेतलेले होते. त्यानंतर गोपीनाथ मुंडे नंतर त्यांची मुलगी पंकजा मुंडे या राजकारणात आल्या आणि जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असं त्या एकदा बोलल्या होत्या, त्यामुळे त्याही या नवीन पिढीच्या राजकारणामध्ये खरं तर चर्चेत होत्या. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतरची शिवसेना उद्धव ठाकरेंच्या ताब्यात आली आणि 2014मध्ये खरं तर भाजपच्या विरुद्ध लढूनही त्यांनी आपली जागा अबाधित ठेवली. त्यानंतर अजित पवार हे शरद पवारांनंतर पक्षाचा म्हणजे सगळा कार्यक्रम त्यांच्या ताब्यात असेल असं वाटत होतं, परंतु नंतरच्या काळात त्यांनी बंडखोरी केली आणि एक राज ठाकरे एक चांगलं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये उभं राहणार होतं.
परंतु 2014 ते 2024 या काळामध्ये बहुतांश यातल्या सगळ्यांचाच टप्प्यात कार्यक्रम झालाय. हा कार्यक्रम नेमका केला कुणी, केला कसा आणि त्यांनी घडणार काय आणि बिघडणार काय ते सगळंच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे नाव खरं तर चर्चेमध्ये होतं, परंतु हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणातलं सगळ्यात मोठं नाव बनेल असं कदाचित 2012 पर्यंत कुणालाही वाटलेलं नसणार आहे. परंतु 2012 नंतर महाराष्ट्रातलं राजकारण बदलायला लागलं, भाजपची एक मोठी लाट आली आणि 2014 मध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलं. या सरकारमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं आणि चर्चा सुरू झाली दुसऱ्या नावाची आणि ते होतं देवेंद्र फडणवीस यांचं. देशात देवेंद्र आणि देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र अशी घोषणा इथे दिल्या गेली आणि तिथपासून देवेंद्र फडणवीस हे मुख्य झोतात आले. परंतु त्यांना मुख्य झोतामध्ये राहण्यासाठी काही काटेरी गोष्टी त्यांना आडव्या येणार होत्या आणि त्यामध्ये होते विनोद तावडे, एकनाथ खडसे, pankajamundhe हे खरं तर त्यांचे स्वपक्षातले स्पर्धक होते, ज्यांना कुठेतरी मुख्यमंत्री पदावरती आपण बसणार आहोत हे वाटत होतं. आता सत्ता आली, इतकी वर्ष आपण स्ट्रगल केला, आता आपल्याला सत्तेसाठी म्हणजे आपल्याला सत्ता मिळणार आहे असं त्यांना वाटत होतं. त्यानंतर विपक्षामध्ये जर आपण बघितलं तर दुसऱ्या पक्षांमध्ये मग उद्धव ठाकरे हे मोठे नेते होते, कारण बाळासाहेब गेल्यानंतर पूर्ण शिवसेना त्यांच्या ताब्यात होती. त्यानंतर राज ठाकरे हे चांगलं काम महाराष्ट्रामध्ये करत होते आणि त्यांचा स्वतःचा एक करिश्मा या महाराष्ट्रामध्ये होता. अजित पवार हे अत्यंत आक्रमक नेतृत्व राष्ट्रवादीचं होतं आणि अशा प्रकारे हे सगळे तरुण या राजकारणामध्ये, राजकारणातले तरुण म्हणतोय मी, वयामानावर त्यांच्या जाऊ नका, म्हणजे या पिढीतले हे सगळे राजकीय नेतृत्व उभं राहत होतं महाराष्ट्रामध्ये कुठंतरी. परंतु या सगळ्यांचा एकेकाचा टप्प्यात कार्यक्रम झाला. सगळ्यात पहिल्यांदा कार्यक्रम कोणाचा झाला तर तो झाला तावडे आणि खडसे यांचा. खरं तर विनोद तावडे यांना साधं विधानसभेचं तिकीट मिळूनही इतकी वाईट परिस्थिती विनोद तावडेंची झाली आणि त्यानंतर त्यांना दिल्लीत जावं लागलं आणि दिल्लीमध्ये ते रमले, दिल्लीमध्ये मोठे झाले, पुन्हा एकदा महाराष्ट्रात आले तर आजही त्यांचा करेक्ट कार्यक्रम वाजलेलाच आहे. म्हणजे तावडे हे संपवण्यात प्रयत्न करण्यात आले आणि त्यांना संपवण्यात आलं. दुसऱ्या बाजूला होते एकनाथ खडसे. एकनाथ खडसेंचं तर म्हणजे सध्या तर अशी परिस्थिती आहे, घरकाना घाटका अशी परिस्थिती झाली आहे. एकनाथ खडसे यांनी भाजपला कंटाळून राष्ट्रवादीमध्ये गेले. खरं तर त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप करण्यात आलेले होते, अगदी दाऊदसोबत संबंध असल्याचा आरोप झाला, फोन टॅपिंग वगैरे वगैरे प्रकार त्यांच्यासोबत घडले आणि प्रचंड त्या माणसाला मनस्ताप झाला आणि ज्या पक्षासाठी आपण लढलो त्या पक्षानेच आपला कार्यक्रम वाजवला असं झाल्यानंतर ते राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीमध्ये काही त्यांना फारसं महत्त्व भेटलं नाही आणि नंतर आता त्यांना भाजपमध्ये जायचं आहे तर अक्षरशः भाजपमध्ये प्रवेश मिळू नये इतकी वाईट परिस्थिती एकनाथ खडसेंची या महाराष्ट्रामध्ये झाली. त्यानंतर पंकजा मुंडे 2014 ते 2019 आमदार होत्या, त्यांना मंत्रिपदही भेटलेलं होतं, महिला व बाल विकास मंत्रालय त्यांच्याकडे होतं आणि त्यावेळेला त्या एकदा म्हणाल्या होत्या की मी तर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री, आणि अर्थातच मुख्यमंत्री हा शब्द आला की तो फडणवीसांना खटकतो हे कदाचित त्यांना माहीत नसावं. कालांतराने चिक्की घोटाळा उघडकीस झाला आणि पंकजा मुंडे यांना राजीनामा देण्याची वेळ आली किंवा त्यांच्यावरती वेळ आणण्यात आली. त्यानंतर पंकजा मुंडेंचा 2019मध्ये कार्यक्रम वाजला. 2019च्या निवडणुकीमध्ये त्या पडल्या. अर्थातच त्यांना पाडण्यामध्ये स्वपक्षाचा जास्त हात होता हे बीडमध्ये बोलल्या जातं, परळीमध्ये बोलल्या जातं. त्यानंतर 2024च्या लोकसभा कार्यक्रमामध्ये त्यांचा कार्यक्रम झाला आणि आता सध्या त्या विधान परिषदेवरती आहे. अगदी काल परवाच्या सभेमध्ये त्यांनी ही खदखद बोलून दाखवली, व्हायला गेले खासदार आणि झाले आमदार आणि तुमची मला नजर लागली, इथपर्यंत त्या काहीतरी बोललेल्या आहेत. म्हणजे एकूणच काय तर स्वपक्षातील जे स्पर्धक होते तावडे, खडसे आणि मुंडे या सगळ्यांचा करेक्ट कार्यक्रम लावलेला होता देवेंद्र फडणवीसांनी. असं वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये इकडे तिकडे आपण बघत असो, ऐकत असो आणि यात बऱ्याच अंशी तथ्य आहे असंच आपण जर बघितलं तर आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर आता विरोधी पक्ष उरला होता. आता देवेंद्र फडणवीसांना स्वबळाच्या सत्तेमध्ये मोठा वाटेकरी कोण होता तर तो होती शिवसेना. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे प्रचंड मोठी अडचण ठरणार होते, कारण ते बाळासाहेबांचे सुपुत्र होते, हिंदुत्ववादी होते, मराठी लोकांचं बाळासाहेब ठाकरेंवरती आणि पर्यायाने उद्धव ठाकरेंवरती प्रचंड प्रेम होतं. आणि याच उद्धव ठाकरेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा प्रयत्न झाला सगळ्यात पहिल्यांदा 2014मध्ये. 2014मध्ये वेगवेगळी निवडणूक लढवण्यात आली. अगदी 15 दिवसावरती निवडणूक असताना युती तोडण्यात आली. खरं तर अख्ख्या भारतभर मोदींची लाट होती, महाराष्ट्रामध्ये मोदींची प्रचंड मोठी लाट होती आणि या लाटेवरती स्वार भाजपला व्हायचं होता आणि उद्धव ठाकरेंचा काटा काढायचा होता. खरं तर उद्धव ठाकरे सोबत जर राहिले तर उगाच यांचे निवडून येतील आणि हेच फुगतील असं काहीतरी भाजपला वाटलं. आणि उद्धव ठाकरेचा आज जर कार्यक्रम लावला तर हा राजकारणातूनच संपेल अशा वल्गना यांनी केलेल्या होत्या आणि बऱ्याच लोकांना तसं वाटतही होतं. परंतु उद्धव ठाकरे यांचे बाप निघाले आणि उद्धव ठाकरेंनी 2014च्या निवडणुकीमध्ये एकट्याच्या जीवावरती काँग्रेस राष्ट्रवादीसोबत लढून, भाजपसोबत लढून स्वतःचा भाऊ राज ठाकरे यांनी भाजप विरुद्ध उमेदवार उभे नाही केले, पण शिवसेनेविरुद्ध उमेदवार उभे केले. त्यांच्याशी लढून मराठी मतांची फूट पडल्यानंतरही, हिंदू मतांची फूट पडल्यानंतरही स्वतःच्या जागा राखल्या आणि या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की ठाकरे फॅक्टर हा संपणारा नाही. मग एकूणच उद्धव ठाकरेंचा गेम तर वाचला. मग भाजपने शरद पवारांच्या मदतीने सत्ता स्थापन केली. त्यानंतर मग उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्यात आलं आणि शिवसेनेच्या लोकांना काही मंत्रिपदं वगैरे देण्यात आली. नंतरच्या काळात 2019 पर्यंत देवेंद्र फडणवीस यांचा वरचष्मा राहिला आणि मग या काळामध्ये ED, CBI, आरोप प्रत्यारोप, पोलिसांच्या कारवाया या सगळ्यांनी हे 5 वर्ष महाराष्ट्रात गाजले आणि अर्थातच त्यामुळे बरेच नेते वेगवेगळ्या पक्षातले भाजपकडे गेले, कारण भाजपला स्वबळ हवं होतं आणि ते काही आलेलं नव्हतं. 122 जागा भाजपच्या त्यावेळेस 2014मध्ये निवडून आलेल्या होत्या आणि 145 जागा त्यांना हव्या होत्या, परंतु ते काही त्यांचं स्वप्न पूर्ण झालं नाही. आणि 2019च्या निवडणुकीमध्ये आता त्यांनी शिवसेनेला सोबत घेतलं, कारण मोदींची लाट ओसरलेली होती आणि भाजपला कुठेतरी अडचण निर्माण झालेली होती आणि म्हणून त्यांनी शिवसेनेला सोबत घेत पुन्हा एकदा निवडणूक लढवली. यावेळी त्यांच्या 105 जागा निवडून आल्या आणि उद्धव ठाकरे यांची बार्गेनिंग पॉवर वाढवणाऱ्या जागा निवडून आल्या. मग उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याचा प्रयत्न झाला, परंतु ते काही जमलं नाही आणि स्वबळ मुख्यमंत्रीपद यावरती ते बिनसलं आणि उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमध्ये जाणं पसंत केलं. त्यानंतर या उद्धव ठाकरेंची शिवसेना 2022मध्ये दुसरा वार झाला, ती फोडण्यात आली आणि अख्खा पक्षच चोरून नेण्यात आला. त्या पक्षाला चिन्ह, नाव सगळं देण्यात आलं कोर्टाच्या माध्यमातून आणि उद्धव ठाकरे यांचा करेक्ट कार्यक्रम लावला. अजून तो काही पूर्ण झालेला नाही आहे, तो भाग वेगळा, पण कार्यक्रम लावण्याचा प्रयत्न मात्र मोठा झाला, हे मात्र आपल्याला मान्य करावंच लागेल. त्यानंतर दुसरे प्रतिस्पर्धी होते राज ठाकरे, परंतु राज ठाकरे यांच्या काही चुका आणि भाजप यांनी केलेले गेम यावरती राज ठाकरे थोडेसे या महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्य चेहरा, आश्वासक चेहरा नक्कीच आहे, महाराष्ट्राचं त्यांच्यावरती प्रेम आहे, परंतु मतदानाच्या रूपामध्ये त्यांना काही ते परत मिळत नाही प्रेम, असा एक प्रॉब्लेम राज ठाकरेंचा आहे आणि अर्थातच त्यामुळे भाजपला ते काही सोपंच झालेलं आहे. आता मेन कोण होतं पुढे? अजित पवार. राष्ट्रवादीचे जर सत्ता जर आली तर अजित पवार हे भविष्यातील राजकारणातले सगळ्यात धोकादायक व्यक्ती देवेंद्र फडणवीसांना होते, कारण अजित पवारांकडे विकास काम करण्यासाठीचा जो झपाटा आहे तो खूप मोठा आहे, प्रशासनावरती त्यांची मजबूत पकड आहे आणि प्रचंड ॲग्रेसिव्ह असलेला नेता. परंतु याच अजित पवारांना वारंवार डिवचून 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 शरद पवारांपासून तोडण्यात आलं आणि त्यांना भाजपमध्ये म्हणजेच महायुतीमध्ये नेऊन त्यांचा कायमचाच कार्यक्रम लावून टाकलेला आहे. शरद पवारांना सोडल्यामुळे अजित पवारांची किंमत कमी झाली. महायुतीमध्ये त्यांची किंमत फक्त 50 जागांनी एवढी ठरली. लोकसभेच्या निवडणुकीत तर एक खासदार तो बी त्याच्या त्याच्या जीवावर निवडून आला. फक्त 3% मतदान अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला झाला आणि त्यामुळे राष्ट्रवादी आपल्या काही कामाची नाही असं सांगण्यात आलं. अजित पवार आपल्या कामाचा नाही. अजित पवारावर RSSच्या मुखपत्रातून टीका झाली. अजित पवारांवरती वेगवेगळ्या नेत्यांनी गरळ ओकली, शिंदे गटांनी पण ओकली, सगळंच झालं. त्यामुळे अजित पवारांचं तर म्हणजे असं झालंय की राजकीय आत्महत्याच ठरली आहे अजित पवारांना हा निर्णय म्हणजे. त्याच्यामुळे अजित पवारांचा गेमच वाजवला डायरेक्ट. म्हणजे हा प्रतिस्पर्धीच ठेवायचा नाही भविष्यामध्ये असा कार्यक्रम लागलेला आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे संपवले आणि एकनाथ शिंदे यांना वर आणण्यात आला. आता तुम्ही म्हणाल हे सगळे संपवले मग शिंदेलाच का बरं वर आणलं असेल? तर एकनाथ शिंदे यांच्या मागे ब्रँड नेम नाही आहे पवार ठाकरे यांच्यासारखं. एकनाथ शिंदेंना आणताना त्यांच्यावरती गद्दार नावाचा शिक्का मारून त्यांना आणलेला आहे. एकनाथ शिंदे हे संपत्तीने प्रचंड मोठे नाही आहे, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे संपवणं सोपं आहे भविष्यामध्ये. परंतु हे बाकीचे जे सगळे आहेत, मुंडेंच्या मागे ब्रँड नेम होतं मुंडे, तावडे खडसे यांचं प्रचंड मेहनत होती भाजपसाठी. ठाकरेंच्या मागे ब्रँड नेम आहे, अजित पवारांकडे ब्रँड नेम होतं, प्रस्थापित होते हे सगळे. त्याच्यामुळे यांना संपवणं प्रचंड अवघड होतं. त्यामुळे यांचा पहिले कार्यक्रम वाजवला आणि येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदेंचा व्हायचा की नाही व्हायचा ते आता भाजपने ठरवावं. एकूणच काय तर मागच्या 10 वर्षामध्ये स्वपक्ष व विपक्षातले सगळे प्रतिस्पर्धी यांचा टप्प्यात कार्यक्रम करण्यामध्ये कुठेतरी यश आलेलं आहे. परंतु 2024ची निवडणूक आणि त्याचं मतदान हे ठरवणार आहे की या सगळ्यांचा टप्प्यात कार्यक्रम झाला का कार्यक्रम फडणवीसांचा वाजला. कारण हे सगळं करण्यामध्ये बरेच मोठमोठे दुश्मन त्यांनी तयार करून घेतले आणि त्यामुळे कुठेतरी फार एक निगेटिव्ह वेव या महाराष्ट्रामध्ये भाजप विरुद्ध आणि फडणवीसांविरुद्ध तयार झाली. अर्थातच त्याला काही सामाजिक समीकरणं आहेत आणि काही राजकीय समीकरणं आहेत आणि असं सगळं या महाराष्ट्रामध्ये मागील 10 वर्षामध्ये घडलंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.